नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण घराला उंबरठा असावा का, असायलाच हवा ना, म्हणून विचार करणार आहोत. उंबरठा म्हणजे पूर्वीच्या कुठल्याही घरामध्ये गेलात तर तुम्हाला लाकडी उंबरा हा केलेला दिसायचा आणि तो उंबरा ओलांडून, कारण जमिनीला समतल असण्यापेक्षा तो उंबरा सहा इंचापर्यंत किंवा चार इंचापर्यंत उंच असणारा उंबरठा असायचा आणि तो पार करून आपल्याला आत जावं लागायचं. आता कुठल्याही देवळात जर आपण गेलो तर तिथे खूप मोठे मोठे उंबरे, दरवाजेही खूप मोठे असतात. देवा देवालयाचे दरवाजे प्रचंड मोठे असतात, पण या मोठ्या दरवाजांनाही उंबरठा लावलेला असतो. आणि या उंबरठ्यावर आपण जर नीट पाहिलं तर काही नाणी ठोकलेली असतात पहा. म्हणजे लोक आपल्याला सांगतात की काही लोकांनी त्या नवस म्हणून इथे नाणी ठोकलेली आहेत म्हणून, पण धातू तिथे असणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपण जेव्हा पाय उचलून आतमध्ये टाकतो देवाऱ्यात, त्यावेळेस आपल्या मनामध्ये असणाऱ्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आपण मागे ठेवतो आणि उजवा पाय आत टाकून उंबऱ्यावर कधीही आपण पाय ठेवत नाही. उंबरा ओलांडून आत जातो, म्हणजे ती जी मर्यादा आहे ती पार करताना निगेटिव्हिटी सगळी बाहेर ठेवतो आणि पॉझिटिव्हिटी आपल्याबरोबर आत घेऊन आपण देवळात जातो आणि देवाला नतमस्तक होतो. म्हणजे आपल्या पूर्व ऋषींनी सुद्धा उंबरठा हा असायलाच पाहिजे असं वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेले आहे. वास्तुशास्त्रामध्ये बरेच नियम आहेत पहा. देव हा प्रत्यक्ष देव आहे, पण तरीसुद्धा त्याच्या देवालयाला हा जर इतका मोठा उंबरठा असतो तर आपलं घरही आपल्यासाठी देवघर असल्यासारखंच आहे, मग त्याला उंबरठा नको का? वास्तुशास्त्राप्रमाणे काही नियम दिलेले आहेत पहा. काही दिशांप्रमाणे, काही प्लॉट कसे असावेत, कुठल्या दिशांना कन्स्ट्रक्शन व्हावं, कुठे खिडक्या असाव्यात, कुठे बाकीच्या खोल्या असाव्यात, हे नियम सगळे घालून दिलेले आहेत. आणि जेव्हा आपण पटांगण ओलांडून घरामध्ये येतो, म्हणजे प्रवेशद्वाराजवळ येतो, ते आपलं प्रवेशद्वार हे सगळ्यात मोठं असायला पाहिजे. म्हणजे इतर दरवाजांपेक्षा प्रवेशद्वार हे मोठं असायला पाहिजे, दोन फळ्यांचं असायला पाहिजे, एकच फळीचं नको. हल्ली फ्लॅटमध्ये एकच फळीचं असतं आणि त्या दाराला तीन बाजूनी लाकडाची फ्रेम असते पहा आणि चौथा भाग उंबरठ्याचा असतो. आपल्याला त्रिकट नकोय. तीन कट जेव्हा असतात त्यावेळेस त्याची एनर्जी ही निगेटिव्ह होते, पण ज्यावेळेस चौकट असते त्यावेळेस ती एनर्जी पॉझिटिव्ह होते आणि स्थिरता येते, स्थैर्य येतं. म्हणून घराला उंबरठा असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ती चौकट पूर्ण होते. म्हणजे घराचा जो उंबरठा असतो तीन बाजूला दरवाजाच्या आणि खालच्या बाजूला जमिनीच्या वरच्या भागाला उंबरठा असणं गरजेचं आहे. मग ज्या कुठल्या दिशेला तो दरवाजा असेल त्या दिशेच्या दरवाजाप्रमाणे आपण तो उंबरठा बसवू शकतो. हा ही उंबरठा म्हणजे ही म घराची मर्यादा आहे आणि ही मर्यादा प्रत्येक घराला असली पाहिजे. प्रत्येक घराचे काही चाली रीती नियम रूढी परंपरा असतात, मग त्या पाळण्यासाठी घराच्या आत आल्यावर त्या मर्यादा ओलांडून आपण आत येतो. बाहेरचे जे सगळे विचार, निगेटिव्हिटी, निगेटिव्ह थिंकिंग हे सगळं दरवाजाच्या बाहेर ठेवतो आणि ते ओलांडून आपण घरामध्ये येतो. म्हणजे घरात आल्यावर पॉझिटिव्हिटी ही जास्त असायला पाहिजे. म्हणून हा उंबरा म्हणजे ही मर्यादा ओलांडून आपण येतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पहा, रामायणामध्ये की ही एक लक्ष्मण रेषा म्हणली जाते. ती लक्ष्मण रेषा ओलांडल्यानंतर काय होतं, कारण सीतेला जेव्हा लक्ष्मण आणि सीता घरामध्ये असतात त्यावेळेस बाहेर जाताना लक्ष्मण सीतेला सांगून जातो की दादा घरात नाहीये, कारण त्या अरण्यामध्ये राम गेलेला असतो आणि तिथे ते सुवर्णमृग त्याला फसवण्यासाठी जेव्हा आलेलं असतं त्यावेळेस तो रामाच्या आवाजामध्ये हे लक्ष्मणा धाव असं म्हणतो पहा. त्यावेळेस लक्ष्मण द्विधा अवस्थेत पडतो की दादा तर बोलवतोय आणि वहिनी तर एकटी आहे, मग काय करायचं. त्यावेळेस लक्ष्मण बा तेव्हा लक्ष्मणाची तयारी नसते, पण सीता काय सांगते की भाऊ एवढा हाक मारतोय आणि तू जात नाहीयेस, तुला गेलं पाहिजे. मग त्यावेळेस तो म्हणतो वहिनीला की मी ही एक रेषा मारतोय, त्याच्या बाहेर तू ओलांडून यायचं नाही. ही ती जी लक्ष्मण रेषा म्हणजे उंबरठा, की जी आपल्याला मर्यादा घालून दिलेली असते आणि त्या मर्यादेच्या पलीकडे आपण जायचं की नाही जायचं हे सारासार विचाराने ठरवायला पाहिजे. कारण सीतेने जेव्हा ही लक्ष्मण रेषा ओलांडली त्यावेळेस रामायण घडलं.
मग असं रामायण घडू नये आपल्या आयुष्यामध्ये असं जर वाटत असेल, कारण आपल्या या सगळ्या ऐतिहासिक गोष्टींना, ज्या पुराणातल्या गोष्टी आहेत त्यांना नक्कीच महत्त्व आहे आणि ते आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करत असतात. मग असे हे मर्यादा रेषा म्हणजे उंबरठा, आणि तो उंबरठा तो ज्या दिशेला असेल त्या दिशेच्या दरवाजाप्रमाणे तिथे उंबरठा असणं गरजेचं आहे. म्हणजे मुख्य चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. पण आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये ते दरवाजे या मुख्य दिशांनाच येतील असं नाही आहे, ते कधी कधी उपदिशांनाही येतात. उपदिशा म्हणजे कुठल्या? आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. मग पूर्व आणि दक्षिणमधली आग्नेय, दक्षिण आणि पश्चिममधली नैऋत्य, पश्चिम आणि उत्तरेमधली वायव्य आणि पूर्व आणि उत्तरेमधली ईशान्य. मग अशा ज्या या उपदिशांमध्ये जर दरवाजे असले, कारण फ्लॅटचे दरवाजे कुठल्याही भागामध्ये असू शकतात, मग त्या दिशांप्रमाणे त्या देवता त्या एंट्रीला म्हणजे त्या दरवाजाच्या प्रवेशद्वारामध्ये उपस्थित असतात. मग त्या देवता जर शुभ असतील तर त्या आपल्याला शुभ फलित देतील, पण त्या देवता जर अशुभ असतील तर त्या आपल्याला अशुभ फल देतील. मग याच्यासाठी आपल्या घराला त्रिकट नकोय तर चौकट हवी आहे आणि ती चौकट उंबरठ्याने पूर्ण होते. मग हा उंबरठा लाकडाचाच असायला पाहिजे. आता खूप लोकांच्या मनामध्ये असं असतं की उंबरा म्हणजे उंबऱ्याचा उंबरठा, तसं नाहीये. उंबराचं झाड आपल्या दृष्टीने पवित्र आहे पहा, त्याच्यामध्ये दत्ताचा निवास असतो मग आणि सॉफ्ट असतं ते लाकूड, त्यामुळे उंबराच्या लाकडाचा उपयोग कंप्लीट उंबरठा करण्यासाठी नाही, पण देवत्व त्यातलं मिळवण्यासाठी त्याचा छोटा तुकडा त्या उंबऱ्याच्या आतमध्ये जर आपण घातला तर तो चालू शकतो. पण लाकडी उंबरठा हा सागवानी किंवा दणकट लाकूड जे असतं, शीसम, सागवान अशासारख्या लाकडाचाच उंबरठा असायला पाहिजे, कारण ती आपण मर्यादा म्हणलेलं आहे. कारण या चौकटीतून आपल्याकडे येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज सगळ्या संधी घेऊन येत असतात आणि त्या संधींचा आपल्याला उपयोग करून घेता आला पाहिजे. म्हणून त्या त्या दिशेतले उंबरठे हे जरी लाकडाचेच असले, टिकाऊ लाकडाचे असले तरी त्याच्यामध्ये घालण्याची साधनं म्हणजे त्याच्यात आपण पंचरत्न घालतो, तांब्याचं स्वस्तिक घालतो, चांदीचं स्वस्तिक घालतो, तांब्याची तार घालतो, गोमती चक्र घालतो, पंचरत्न घालतो आणि त्याचप्रमाणे मोती शंख घालतो आणि काही काही ठिकाणी तर विश पिरॅमिड घालतो. म्हणजे जे पिरॅमिड ती एनर्जी ॲब्सॉर्ब करून तिथेच राहतील, स्थैर्य आणतील आणि पॉझिटिव्ह एनर्जी त्या उंबऱ्यांमधून सतत त्या घरात फेकत राहतील. म्हणून या उंबऱ्यांना अशा प्रकारचं जर उपचार दिलेले असतील तर ते जास्त उपयोगाचे होतात. म्हणून प्रत्येक दिशातल्या उंबरठ्यामध्ये घालण्याच्या ज्या या वस्तू असतात, का उंबरठा वरून प्लेन असतो पण त्याच्या आतमध्ये एक खाच असते आणि त्या खाचेमध्ये म्हणजे फरशीवर जेव्हा तो फिक्स करायचा त्यावेळेस त्या खाचेमध्ये हे सगळे तांब्याचे स्वस्तिकाची पट्टी, चांदीचे स्वस्तिक, पंचरत्न, चांदीची तार, विश पिरॅमिड, मोतीशंख आणि गोमती चक्र ही जर आपण घातली तर तो दरवाजा पूर्ण संपृक्त होतो पॉझिटिव्ह एनर्जीनी, म्हणजे ती मर्यादा ही पक्की होते. म्हणून या उंबऱ्यावर आपण कधीसुद्धा पाय देऊन येत नाही, कारण आपण त्याला पवित्र मानतो आणि ती मर्यादा ओलांडण्यासाठी पाय उचलूनच घरात येतो. आपल्या घरामध्ये नवीन येणारी सून तिला मात्र आपण उंबरठ्यावर माप ठेवतो पहा, आणि त्या मापामध्ये पूर्ण धान्य ठेवतो आणि त्या धान्यावर एक सुपारी ठेवतो आणि नवीन येणाऱ्या सुनेला त्या उंबरठ्यावरचं माप ओलांडून यायला सांगतो. ती तिच्या उजव्या अंगठ्याने ते माप पाडते आणि मग त्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणजे त्या घरातल्या मर्यादा या सगळ्या आपण पाळल्या पाहिजेत हे बंधन तिच्यावर येतं. अशी ही मर्यादा असणारी उंबरठा हा वेगवेगळ्या दिशांना वेगवेगळी रत्न वापरावी लागतात. ज्या वेळेस उपदिशांमध्ये हे दरवाजे येतात त्यावेळेस तिथे असणाऱ्या देवतांना प्रसन्न करण्यासाठी त्या त्या ग्रहांची रत्न तिथे जास्त प्रमाणात वापरणं ही गरजेची असतं. आणि अशा प्रकारचे उंबरठे जेव्हा आपण त्या घराला लावतो त्यावेळेस त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर नांदतं आणि समाधानही आणि आरोग्याच्या तक्रारी या कमीत कमी असतात, कारण सगळ्याच मर्यादा पाळल्या जातात. म्हणून उंबरठा ही जशी लक्ष्मण रेषा आहे तसंच ती एक मर्यादा आहे आणि ती मर्यादा प्रत्येक घरालाच असायला पाहिजे. कारण आता आधुनिक काळामध्ये उंबरठे देत नाहीत, ते देतात ते मार्बलचे देतात, पण मार्बल हा निर्जीव आहे. मग असा मार्बल निर्जीव आणि तो सुद्धा जर काळा लावला तर निगेटिव्हिटी मर्यादेमध्ये आणतोच आपण. तर त्याच्यासाठी कुठल्याही मार्बलचा उंबरठा न लावता लाकडाचा उंबरठा लावला तर ती चौकट आधी घराची पूर्ण होते, म्हणजे त्या घराला स्थैर्य येतं. म्हणून हेही चौकट पूर्ण करणं गरजेचं असतं. आणि हा उंबरठा या सगळ्या साधनांनी त्याच्यामध्ये ज्या वस्तू घालतो आपण त्यांनी तो संपृक्त होतो आणि त्याची एनर्जी आपल्यापर्यंत येते. मग हा उंबरठा दर गुरुवारी त्यातली एनर्जी टिकून राहावी, त्याचा आपल्याला सतत उपयोग व्हावा म्हणून दर गुरुवारी, कारण गुरुवार हा शुभ वार आहे आणि देवाचा वार आहे, त्यामुळे दत्त महाराजांचा हा वार म्हणजे स्थिती, उत्पत्ती आणि लय कार्य असणारे दत्त महाराज त्यांचा हा वार आहे. म्हणून दर गुरुवारी गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि या तीन बोटांनी त्रिपुंड, जसं शंकराला त्रिपुंड भस्मानी ओढतात त्याचप्रमाणे या तीन बोटांनी ते हळदीचे पट्टे त्या उंबऱ्यावर काढावे, हळदी कुंकू घालून त्याची पूजा करावी, म्हणजे ती एनर्जी अबाधित राहते आणि आपल्या सगळ्या मर्यादा पाळल्या जातात. म्हणून त्याच्यासाठी हा उंबरठा प्रत्येक घराला असणं गरजेचं आहे. कारण आपण उंबऱ्याच्या बाहेर रांगोळी काढून ती सजवू शकतो, तिथे पॉझिटिव्ह चिन्ह देऊ शकतो, त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जीला आपल्या घरामध्ये आवाहन करतो आणि ते आवाहन करून लक्ष्मी या सोन्याच्या पावलांनी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कारण एकदा ती आपल्या घरामध्ये तो उंबरठा ओलांडून आल्यावर, ती मर्यादा पार करून आल्यावर आपल्या घरात स्थिरतेने राहते. म्हणून घराला उंबरठा हा असणं गरजेचंच आहे आणि तो लाकडाचाच असावा असं वास्तुशास्त्रामध्ये आपल्या ऋषीमुनींनी नमूद करून ठेवलेलं आहे की ज्याच्यामुळे त्रिकट न राहता ते घर चौकट होते, म्हणजे त्याचा चौकोन पूर्ण होतो आणि त्या घराला स्थैर्य येतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती नवीन वाटत असेल तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.